सर्व काळ मज दत्त राखितो, नाही मज चिंता, योगक्षेम तोच चालवितो, तोची माझा माता पिता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद प्रभूंचा हा संदेश तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर ब्रह्मांड शक्तीने हा संदेश तुमच्यासमोर पाठवला आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले भावच माणसाला सुंदर बनवतात. अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्यकर्मफल प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही आणि तुमच्या पुण्यकर्मामुळेच आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. तर या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने हरलेले कुणाचे तरी मन जागृत होईल, कुणी पुण्यमार्गाला लागेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्की शेअर करा. सांगितल्याप्रमाणे अनेक पापांचे क्षय होऊन कर्मफल प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही आणि तुम्ही पुण्यवान आहात म्हणूनच तुम्हाला दत्तभक्ती उदित झाली. त्याही काळात भक्ताला दत्तभक्ती उदित होताच त्याला साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचे करत असता निश्चय भक्ती, त्यांची आराधना करणाऱ्यांवर ते नेहमी प्रसन्न असतात. पण देवभक्तांची निंदा करणाऱ्याला किंवा आस्तिक लोकांना त्रास देणाऱ्याला ते शिक्षाही देतात. शिक्षा अनुभवल्यानंतर ते लोक हळूहळू श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्त बनतात. श्रीपादांचे नाम पारायण करत राहा, तुम्हाला नक्कीच पुण्यफल मिळेल. तुमच्या सर्व कामना पूर्ण होतील. सर्व दुःखातून संकटातून बाहेर पडाल. काही लोक जाणून बुजून पापकर्म करून पापफल भोगतात. काही संकल्पपूर्ण पुण्यकर्म करून पुण्यफल मिळवतात. कुठल्याही प्रकारची कामना न ठेवता पुण्यफल करणाऱ्याला अकर्मा म्हणतात. त्यांचे वेगवेगळे फल असतील हे भगवंताच्या हाती असते. प्रत्येक माणसाला त्याच्या पुण्याईमुळे दीर्घ आयुष्य, ऐश्वर्य, सौंदर्य, प्रसिद्धी मिळतात.
पापामुळे आयुष्य, दारिद्र्य, कुरूपता यांना प्राप्त होते. त्यामुळे मित्रांनो, श्रीपाद श्री प्रभू सांगतात, पुण्यकर्म करा, तुम्हाला ऐश्वर्य, सौंदर्य, सिद्धी सर्व काही जे तुमची इच्छा आहे ते नक्कीच मिळेल. भक्त कुठल्याही कुळातला असला तरी दत्तप्रभूंच्या अनुग्रहाने त्याला सुखमय, चांगले आरोग्य, चांगले जीवन व ऐश्वर्य प्राप्त होते. जन्माजन्मांतरीचे कर्मबंध मुलासकट काढून उन्नत स्थिती प्राप्त करून देणे हे श्रीपाद प्रभूंची लीला आहे. मानवास दारिद्र्यापासून किंवा पापकर्मापासून मुक्तता मिळवण्यासाठी त्यांचे काया, वाचा, मन शुद्ध असले पाहिजे. मनात दुष्टभाव परंतु वाणी मात्र मधुर असे असू नये. आपल्या वाणीप्रमाणेच आपले आचरण शुद्ध असावे. काया, वाचा व मन ही तिन्हीही पवित्र असणे यालाच त्रिकरण शुद्ध असे म्हणतात. आणि जेव्हा माझ्या भक्तांची अशी अवस्था असते तेव्हा मी अशा भक्तांना नक्कीच प्रसन्न होतो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो. त्यामुळे तुम्ही तुमचे मन शुद्ध ठेवा, कारण माझ्याकडे सर्वांचा हिशोब आहे. मी पाहतो आहे, तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फल नक्कीच मिळेल. तुमचे आता चांगले दिवस येणार आहेत. तुम्ही फक्त माझे नामस्मरण करत राहा, बाकी सर्व माझ्यावर सोपवा. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.